प्लेन का आलाय भाग असं विचारतील तर वर्कसाठी माझ्याकडे देतात आणि शिलाईसाठी दुसरीकडे देतात. जे कोणी टेलर आहेत तुमच्याकडे अगर आरीवर्कचं असं ब्लाऊज पुढे त्यांच्याकडून झालं ते ठीक. वर्क आहे, खूप सुंदर वर्क आहे ओव्हरऑल ब्लाऊजचं. ह्याला टच करून घेतलं आणि व्यवस्थित बसले, कारण हे पूर्ण केलेलं आहे. आणि ज्याला पैसे मोजतात त्यांना रिक्वेस्ट जास्त करते मी. आणि क्लिअर दिसतं. हा पॅच काढून मी लावला आहे पण तेवढं ठीक आहे. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आरीवर्कचा ब्लाऊज आहे ते दाखवायचं आहे. ऑलरेडी मी तुम्हाला दाखवलेत, ह्या व्हिडिओमध्ये मी दोन दाखवते, जे दोन्ही आरीवर्क करून आणलेत आणि ते शिवलं आहे, पण शिलाई मी नाही केलेलं आहे, हेही मी तुम्हाला सांगते. कोण शिवलं ते नंतर सांगेन, पण आधी आपण डिझाईन बघून घेऊया. खूप सुंदर अशी त्याची डिझाईन केली होती, पण काहीतरी तुम्ही समोर प्लेन का आलाय भाग असं विचारतील तर जे कुठं स्टिचला दिलं होतं त्यांना तो समोरचा भाग ॲडजस्ट नाही झाला आणि त्यांनी केलंच नाही. ॲक्च्युली जसं माप होतं त्यानुसारच आखलं होतं, त्यात थोडीशी गडबड झाली, हे मी तुम्हाला सांगते. म्हणून जरा सांगताना टेलरांनी पण ते थोडासा विचार करून व्यवस्थित जरा लक्ष दिलं तर होतं आहे. कारण आखलेला ब्लाऊज जसा हवा आहे तसाच आम्ही करून आणतो. कुणाकुणाचे फिटिंग बसत नाही तर फक्त अर्कसाठी माझ्याकडे देतात आणि शिलाईसाठी दुसरीकडे देतात. कारण जे आहे ते आहे. मला थोडंसं मनाला हुरहुर लागली, मी त्यांना बोलले असते की मला जमतं हे करते, पण ठीक आहे. बाकी जे काही त्याचे स्टोन ते निघाले होते त्याला पूर्ण मी रिपेअर केलं परत सगळं, कारण आरीवर्क माझ्याकडून करून घेतलं होतं. तर मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने. आणि ही पिशवी इथंच आहे, ह्याच्यामध्येच दिसते. इतका नाही फरक पडलेला आहे, पण समोरचा पॅच गेलेला आहे. दुसरा ब्लाऊजचा पण काढला होता, पण तो पॅच त्यांनी दिल्यानंतर मी व्यवस्थित लावून घेतले. तर जे कोणी टेलर आहे तुमच्याकडे अगर आरीचं असं ब्लाऊज आला तर प्लीज समोरचा गळा असा बसत नाही म्हणून काढून नका टाकू, काहीतरी ॲडजस्ट करा. कारण जसं माप असतं त्यानुसारच आम्ही आखून आरीवर्क करतो. अगर असं पूर्ण समोरचं काढलं तर ते उघडं उघडं व्यवस्थित दिसत नाही, कारण पैसे दिलेले असतात. ह्या वर्कला 3000 दिलेत. शिवणाऱ्यांकडून थोडीशी गडबड झाली, पण बाकीचं मी परत काय काय स्टोन निघाले होते ते सगळं लावून दिलं हाताचे, तर कारण हाताचा भाग पुढचा मागे मागचा पुढे असं केलं होतं, त्यांनीच आखून दिलं होतं, त्यावरती फक्त मी समोरचं हे केलं होतं. अशी जरा गडबड झाली तर चालेल, चला. नशीब की जास्त गडबड नाही झाली. पटकन बघून घेऊया. हे बघा, हाताला इतका सुंदर दिसतो. इथं जे आहे ना शिलाईच्यामध्ये अडकल्यानंतर त्याने कट केल्यामुळं निघत होतं. इथे सगळीकडे जॉईंट दिले, हे मागे होता भाग आणि पुढे त्यांच्याकडून झालं ते ठीक आहे, पण ते जास्त काय हे नाही झालं. आणि हे हाताचं खूप सुंदर वर्क केलं होतं, वर्क सगळ्यांना प्रचंड आवडलं होतं. त्यामुळे बघा आत्ता आणि परत ब्लाऊज आलेत वर्कला. हे असं सगळं चालू आहे. तर प्रिन्स कटच आहे, बाकी शिवणं एकदम व्यवस्थित आहे त्यांचं.
फक्त मागचे पुढे पुढचं मागे झाल्यामुळं तो गडबड झाला आणि समोरचा गळा त्यांचं थोडंसं हे राहून गेलं आहे. तर सुंदर असा हा ब्लाऊज रेडी. आता जो पॅच भेटेल मी ते लावून देणार आहे, तेही सांगते तुम्हाला. हाताचं तुम्ही डिझाईन बारीक बघा, ही वेगळी डिझाईन केलेली आहे, ह्याच्यावरती स्टोन मण्या सगळंच आहे. खूप सुंदर ह्याचा असा लुक येतोय हे मागून. आणि हा जो हे आलाय ना, हा असा नाही यायला पाहिजे, कारण आत्ता ह्याला मी काहीच करू शकत नाही, कारण हा दिसतो एवढा पूर्ण सगळीकडे दिसला तर ठीक आहे, इथं कमी इथं जास्त असं झालं आहे. आणि हे बघा मागचं पुढचं झाल्यामुळं हे गडबड झाले. तर हे असं मागे वर्क आहे, खूप सुंदर वर्क आहे ओव्हरऑल ब्लाऊजचं, तुम्हाला दिसतच असेल. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज रेडी झाला आहे. जे काही हे होतं इथले सगळे निघाले होते असे, तर ते मी परत बसून व्यवस्थित करून घेतला. दुसरा ब्लाऊज पण दाखवते, मग तो तुम्हाला डमीला घालूनच. हे बघा, हा पॅच काढल्यानंतर मी असं ह्याला टच करून घेतलं आणि व्यवस्थित बसले त्या मापानुसार. आता त्यांना काय बिघडलं होतं माहिती नाही, जवळून पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल हा जो जोड आहे तो, पण आता त्याचा पॅच भेटत नाही. बाकी ह्याच्यामध्ये काय जास्त गडबड नाही झाली, ते तेवढंच झालं. आता त्याचाही पॅच मिळाला ना तोही लावून दे. सेम सेम दोन्ही ब्लाऊज बघा, हे एक हातात आहे, हे एक हातात आहे. तुम्ही बोलते तेच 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 व्हिडिओमध्ये दाखवते असं वाटलं नाही पाहिजे. आणि कुणीही टेलर असू दे किंवा आरी वर्क करून आणल्यानंतर ह्याला 3000 दिलेत, अगर त्याच्यामध्ये तुमच्याकडून हे राहून गेलं तर हे व्यवस्थित दिसतं, कारण हे पूर्ण केलेलं आहे आणि ज्याला पैसे मोजतात त्याची किंमत असते. शक्यतो टेलर लोकांना रिक्वेस्ट आहे, अशी गडबड केली की परत तुमच्याकडे जे कस्टमर आहेत ते तुटले जातील आणि परत नाराज होतील. हे ह्याच्यामध्ये मागे पुढे काय केलं, ह्याच्यात काय असे हे होते, काय बोलतात, हे काय, हे बघा, फक्त हे हायलाईट केलं होतं, इथं दिसतंय तुम्हाला, एक मिनिट, हे जे वर्क केलेलं हे असं इथं त्यांनी तसं आखून दिलं होतं. तर ठीक आहे, आता हा ब्लाऊज काढते आणि हा ब्लाऊज ठेवते काढून. कधीही हे लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही शिवता, टेलरांना रिक्वेस्ट जास्त करते मी, आणि जीव इतका अर्धा अर्धा झाला आहे हा ब्लाऊज पाहिल्यानंतर. परत ब्लाऊजला कधीही कमी असेल तर दोन्ही बाजूने पॅच लावायचं असतं. आता हे एक बाजूने लावलं, इकडं लावलंच नाही, त्यामुळं वर्कची हे सगळं वर्क त्यांनी उसून टाकली पूर्ण लाईन. दोन्ही बाजूला पॅच लावलं असतं तर व्यवस्थित बसलं असतं दोन्हीही बाजूला. तर बघा इकडंही पॅच एकाच साईडला केलं आहे, तसं नाही करायचं, दोन्ही बाजूला पॅच केलं तर. आणि काय केलं, इकडचं सरळ हा वर्क काढून टाकला, असं प्लीज करू नका. तर त्यांनाही थोडंसं हे झालं. तर आणि इथे सुद्धा सगळं शिवताना हे झालं होतं, मी परत हे सगळं व्यवस्थित करून घेतलं आहे.
कुणाकुणाचे ब्लाऊज आपल्याकडे बसण्यापेक्षा आधीपासून ज्यांच्याकडे शिवतात ना त्यांच्याशी त्यांचं एक नातं असतं आहे. कुणाचं तर बिझनेस आपण घेणं चुकीचं आहे म्हणून मी शक्यतो हे करत नाही. आरीवर्क तर आरीवर्क, ब्लाऊज मी शिवून देते असं कधी त्यांना म्हणत नाही, पण त्यात ही गडबड झाली. तर मला वाटतं जे करतात ना त्यांनीच ते आरीवर्क जे करतात त्यांनी शिवलेलं बरं वाटतं असं मला. तरी ही गडबड झाली माझ्याकडून, मी हे काय बोलू शकले नाही. हे कसं मागायचं, कारण एखाद्याचं पोट असतं त्याच्यावरती रेग्युलर आपण त्याच्या माझ्याकडचं शिलाई करायचं, कोणीतरी माझ्याकडून नेऊन दुसरीकडे दिलं तर हे होतं. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. तर चालेल, आपण बॅक कॅमेराने हा ब्लाऊज पटकन बघून घेऊया. हां, ह्याच्यामध्ये बघा क्लिअर दिसतं. हा पॅच काढून मी लावला आहे, पण तेवढं ठीक आहे, पदर जाईल. हा पूर्ण पॅच काढला मी, परत ह्याला जॉईंट केलं आणि बरोबर बसला. हा गळा ह्याच्यातच एवढाच होता, आधीचा जो दिला तो ह्यानंतरचा त्याने आखला, मोठा आखला, पण ठीक आहे, तरी हा कवर होऊन गेला. आधीचा ब्लाऊज जरा कवर झाला नाही, त्याचंच मला हुरहुर लागलं आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता वर्क एकदम छान आणि फिनिशिंगसोबत केलेलं आहे, मोती वापरलं आहे त्याच्यात, सगळं हे जसं सांगितलं होतं तसं वर्क केलेलं आहे. त्या नाहीच म्हणत होत्या, मी म्हणले तो तुकडा आणून द्या मला, मी जॉईंट करते. ह्याला पूर्ण जॉईंट करायला मला बरोबर अर्धा तास गेले, अर्धा तास गेले. ह्याचे तर पैसे मी कोणाकडूनही घेऊ शकत नाही, कारण माझा जीव अर्धा अर्धा झाला, दुसऱ्याचं तर भेटलंच नाही आहे. तर चालेल, आपण पाठीमागचा गळा बघूया. ह्या गळ्यात कुठं काय गडबड नाही झाली. इथे जे हे झालं होतं काय होतं, एकदा तुम्ही हे केलं की त्याचा धागा निघत जातो. ही चूक बिलकुल करू नका जे हे केले, कारण ते एकदम असं पॅक करून देतात, तर त्याच्यावरतीच आपल्याला शोल्डर करायचं आहे. गळा जसा आहे तसाच व्यवस्थित टाकून द्यायचा आहे, त्यामुळं त्याच्यात गडबड नाही. आता ह्याच्यात बघा ही गडबड होऊ शकते, हे माझ्याकडूनही होऊ शकतं, असं नाही व्हायचं तर मी खूप प्रॅक्टिस करायची, त्यानंतरच मी हे शिवायला घ्यायची. तर कांजीवरम आहे, ओव्हरऑल कसं तर होऊन ब्लाउजेस व्यवस्थित कवर झाले नशीब. त्या बोलल्याबरोबरच त्यांना म्हणले तुम्ही ब्लाउजं माझ्याकडे आणून द्या आणि मी करते. तर व्यवस्थित सगळं मला करायला जमलं आणि व्यवस्थित झालं. तर जे केले त्यांनाही मी चूक देणार नाही, पण हे लक्ष तुम्ही द्या. जे मला नेहमी विचारता की कसं व्यवसाय चालवायचा, असं कोणाचं काय गडबड केली तर तुमचा व्यवसाय कसं चालेल हे मी तुम्हाला विचारते, चालणार नाही. त्यामुळं आपण परफेक्ट 101% मेहनत करायचं, सगळं व्यवस्थित देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर ह्याच्यामध्ये मी हे दाखवण्याचं कारण हे आहे, कारण हे बऱ्याचदा होत असतं, तर कस्टमर नाराज होतात, हे लक्ष द्या. नंतर ठीक आहे, तुम्ही आरीवर्क तुम्ही केलेलं आहे, म्हणजे मी पण कारागिरांकडून करून घेतलं आहे, बिघडलं असेल ते दुसरीकडे दिले असतील, परत ते आले तर तुम्ही जेवढं होईल तेवढं त्यांचा ब्लाऊज व्यवस्थित करा. तर ह्याला काहीच हे नव्हतं, फक्त हा भाग आणि हा समोरचा भाग हा सगळा करून मी व्यवस्थित केला. तर मला समाधान वाटतं आता की बाबा झालं त्यांचं ब्लाऊज एकदाचा व्यवस्थित. तर असंही होतं, पण आता मी माहिती आहे आरीवर्क करते, तर आरीवर्कला ब्लाऊज दिल्यावर मी त्यांना कसं म्हणणार आहे तुम्ही मला शिवायला द्या. त्यामुळे मी म्हणले जसं आखून दिले तसं हे केलं, ठीक आहे. आणि हे सगळे इकडचे जे आहेत ना त्यांनी सगळे असे धागे हे केले होते. तर चालतं, कुणी मनावर घेऊ नका, पण काय आहे रिझन ते मी तुम्हाला सांगितलं. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि ह्या ज्या चुका केल्या टेलर लोकांनी सुधारावा आणि देणाऱ्यांनीही हे करा, कारण आरीवर्क आणि आखून त्यांच्याकडून आणायला सांगितलं होतं, त्यांनीच आखून दिलं होतं आणि मी तसंच केलं होतं, तरी ते नंतर त्यांच्याकडून ते झालं. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.